एक ऑगस्टपासून महसूल सप्ताह उमरखेड दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा. तसेच महसूल दिनापासून दिनांक एक ते सात ऑगस्ट या दरम्यान महसूल सप्ताह दोन हजार चोवीस साजरा करण्यात येत आहे. सदर महसूल सप्ताहामध्ये घ्यावयाच्या कार्यक्रमाचा तपशील पुढील प्रमाणे आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताह शुभारंभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना चार ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सैनिक हो तुमच्यासाठी दिनांक सहा ऑगस्ट एक हात मदतीचा दिनांक सात ऑगस्ट महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण व महसूल सप्ताह सांगता समारंभ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत राज्यातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ घेता यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास द्विगुणित व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने एक ऑगस्ट महसूल दिनापासून महसूल सप्ताह साजरा करण्यात करण्याबाबत येत आहे, असे उमरखेड तहसीलदार आर यू सुरडकर यांनी एका पूर्वकाद्वारे कळवले आहे.